मुरगूड नगर परिषदेच्या स्वच्छता आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी नूतन नगराध्यक्षा सौ सुहासिनी देवी प्रवीणसिंह पाटील यांचा तुकाराम चौक इथं जाहीर सत्कार करत नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. दररोज पहाटेपासून शहर स्वच्छ ठेवण्यासाठी मेहनत करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी कौटुंबिक आत्मीयतेनं हा सत्कार केल्यानं वातावरण भावनिक झालं होतं. मुरगूड नगर परिषदेच्या स्वच्छता आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी आपल्या नूतन नगराध्यक्षा सौ सुहासिनी देवी प्रवीणसिंह पाटील यांचा तुकाराम चौक इथं सत्कार केलाय. मुकादम बबन बारदेसकर यांच्या देखरेखीखाली हे कर्मचारी दररोज पहाटेपासून शहर स्वच्छतेचं काम करतात. त्यांच्या अथक परिश्रमामुळे मुरगूड नगर परिषदेला दोन वेळा केंद्र सरकारकडून गौरवण्यात आले. शहराला महिला नगराध्यक्षा लाभल्यानं कर्मचाऱ्यांनी आपुलकीनं हा सत्कार आयोजित केला. यावेळी नगराध्यक्षा आणि नूतन नगरसेवक भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. सत्काराला उत्तर देताना नगराध्यक्षा सुहासिनी देवी पाटील यांनी मुरगूड शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्र काम करूया असं आवाहन केलंय. तसंच सांडपाणी योजना, मुबलक पाणी पुरवठा, CCTV कॅमेरे आणि रस्ते विकासासाठी प्रयत्न करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या कार्यक्रमाला आरोग्य सेवक बबन बारदेसकर, भिकाजी कांबळे, मोहन कांबळे यांच्यासह नगरसेवक सत्यजित सिंह पाटील, जगन्नाथ पुजारी, रणजित भारमल, नगरसेविका सुजाता पुजारी, निशिगंधा भारमल तसंच नगर परिषदेचे स्वच्छता आणि आरोग्य कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.